नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी अतिशय पौष्टिक आणि टेस्टी अशी रेसिपी बनवणार आहे. तर अगदी सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. वेट लॉससाठी पण तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तर आज मी बनवणार आहे ब्रोकोली सूप. तर त्यासाठी ब्रोकोली आहे तर ती गरम पाण्यामध्ये मी ठेवली आहे आणि नंतर स्वच्छ धुवून घेणार आहे परत एकदा एक दोन पाण्याने. तर त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं आहे आणि ती ठेवून दिली आहे. त्याच्यानंतर कांदा आहे तर तो चिरलेला आहे, तर पांढरा कांदा आहे तर तो पण चिरला आहे आणि लसूण पाकळ्या आहेत तर त्या पण मी चिरून घेणार आहे. तर कांदा टाकून घेणार आहे आणि कांदा थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. एखादा मिनिट आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर ब्रोकोली आहे तर ती साधारणतः एक दोन तीन पाण्याने परत स्वच्छ धुवून घेतली आणि ती पण त्यामध्ये ॲड केली आहे. आणि ब्रोकोली पण आपल्याला एखादा मिनिट आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे आणि परतून होती आहे तर तोपर्यंत मी लसूण आहे तर ते पण बारीक चिरून घेणार आहे. आणि ब्रोकोली परतून झाली की त्याच्यानंतर त्यामध्ये एक दोन ग्लास इतकं पाणी ॲड करणार आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून थोडीशी वाफ येऊ देणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला परत जी ब्रोकोली आहे तर ती वाटून घ्यायचं मिक्सरला. तर त्यातलं जे पाणी आहे तर ते काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जे ब्रोकोली आणि कांदा आहे तर ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर मी झाकण ठेवून थोडीशी वाफ येऊ दिली आहे. एक पाच ते सात मिनिट आपल्याला ती वाफ येऊ द्यायची आहे. तर खूप जास्त वेळ लागत नाही आहे शिजायला, अगदी पटकन शिजून झाली आहे. आणि ती आता चाळणीवर घेतली आहे एका पातेल्यामध्ये आणि गाळून घेतलं आहे त्याचं पाणी. जो व्हेजिटेबल जो स्टॉक आहे तयार झालेला तर तो एका साईडला घेतला आहे आणि ब्रोकोली आणि कांदा आहे तर ते एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्याची अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी थोडी जास्त होती त्यामुळे मी दोन वेळेला ती पेस्ट करून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर ती पेस्ट आहे तर ती जे गाळण आहे त्याच्यामध्ये ॲड केली आहे आणि आपल्याला ते पूर्ण गाळून घ्यायचं आहे जे मॅश केलेलं आहे ते, म्हणजे जी कन्सिस्टन्सी आहे सूपची तर ती अगदी स्मूथ अशी होईल. आणि हे जे सूप आहे तर ते टेस्टला खूप छान लागतं, अगदी मुलांना पण फार आवडलं हे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, अगदी सोपी रेसिपी आहे. खूप जास्त मसाले वगैरे सूप असेल तर ते लागतही नाहीत आणि कमीत कमी तेलाचा वापर केला जातो आणि तूप जर वापरलं तर तूपही अगदी कमी लागतं. तर खूप जास्त ऑइली नाही आणि अतिशय हेल्दी अशी रेसिपी आहे. तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये हे नक्की बनवू शकता.
आणि वेट लॉस डाएटमध्ये पण ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. तर गाळून झालं आहे आणि त्याच्यानंतर मी एक दोन चमचे इतकं तूप घेतलं आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेलं आलं आणि बारीक चिरलेलं लसूण ॲड केलं आहे. तो थोडासा परतला आहे आणि त्याच्यानंतर जी पेस्ट आहे केलेली तर ती पण ॲड करणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती ॲड केली आहे, ती पण थोडीशी परतली परतली आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये जी पेस्ट आहे बनवलेली आणि जे पाणी होतं गाळून घेतलेलं तर ते एकत्र केलं होतं मी, मिक्स केलं होतं आणि आता ते पण मी याच्याचमध्ये ॲड करणार आहे. आणि तीन ते चार मिनिट आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. अगदी जास्त वेळ नाही लागणार, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. जर तुम्ही वेट लॉस डाएट करत असाल तर त्या डाएटमध्ये तुम्ही हे ही रेसिपी आहे तर ती नक्की ॲड करा, नक्की ट्राय करा. खूप छान आणि टेस्टी लागतं हे सूप आणि हेल्दी पण आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. आणि अगदी शेवटी मी मीठ ॲड केलं आहे आणि उकळून थोडंसं घेतलं आणि लगेचच मी ते सर्व करणार आहे. अतिशय टेस्टी हेल्दी अशी रेसिपी तयार आहे. तर ब्रोकोली सूप जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर सूप जे आहे तर ते बनवून झालेलं आहे, तर ते मी एका बाऊलमध्ये काढून घेणार आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघू शकता अतिशय छान झाली आहे. दाटसर असं सूप तयार झालेलं आहे आणि रेसिपी पण अगदी सोपी आहे, अगदी खूप जास्त साहित्य पण आवश्यक नाही नाही आहे त्यासाठी. आणि ही रेसिपी आहे तर ती तुम्ही तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you, thank you so much.